मागील बारा वर्षांपासून महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजनेत कार्यरत आरोग्य मित्रांना तुटपुंजे वेतन मिळतंय. यात कुटुंबांचा उदरनिर्वाह करणं कठीण झालंय. समान काम समान वेतनासाठी आरोग्य मित्र संपावर गेले आहेत. सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावं या मागणीसाठी आरोग्य मित्रांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत विविध मागण्यांचे निवेदन दिले. केवळ बारा हजार रुपये मानधन मिळत आहे. जिल्ह्याबाहेर बदली करू नये अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
समस्या आहे तुमच्या?
समस्या अशा आहे सर की आता बारा गेले बारा वर्षापासून आमचं फक्त बारा हजार रुपये पगार झालेला आहे आणि आता या महागाईच्या जमान्यामध्ये बारा हजार रुपयात होणार नाही असं, कारण सगळ्यांनाच आता प्रपंच लागलेला आहे, सगळ्यांचीच फॅमिली आहे आणि सगळ्यांना जॉबची गरज आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की समान वेतन कायद्यानुसार दिलं पाहिजे. किमान तुम्ही सव्वीस हजार तरी करा. त्यात महिलांच्या सुट्ट्या, भरपूर अशी काही कारणं असतात, त्याच्यासाठी सुट्ट्या पण मिळाल्या पाहिजे आणि कायद्यानुसार आम्हाला तुम्ही पेमेंट द्या. जर ते पगार देत असतील, आम्ही टी पी एनना पण सांगितलेलं आहे, जी आमची योजना आहे म्हणजे जे आमचे टी पी आहेत त्यांना आम्ही वारंवार सांगितलं आहे, पण ते आम्हाला एकदम सिरियस घेत नाही आहे.
हा हा संप बारा तारखेला
तर आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की तुम्ही आमचा पगार वाढवून द्या आणि आम्हाला कायद्यानुसार सुट्ट्या लागू करा आणि आमच्या मागण्या ह्या लवकरात लवकर पूर्ण करा, नाही तर आमचा संप असाच कंटिन्यू चालू राहील.
बारा तारखेला हे बारा तारखेलाच होतं.
आणि सर एक असं आहे की आता जर आम्ही संप आहे, आम्हाला टार्गेट केलं जातं बरेच वेळा, तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आमची जिल्हा बदली झाली नाही पाहिजे, जिल्ह्यातूनच आमच्या ड्युट्या लागल्या पाहिजे.
काय नाव तुमचं?
आणि बस एवढंच.
काय नाव तुमचं?
माझं नाव अपर्णा आसोले.
आम्ही एकात्मिक महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे आरोग्य मित्र आहे, यवतमाळ जिल्हा. आज आज आमचं समान वेतन समान अधिकार यासाठी आमचा संप पुकारलेला आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आणि आमच्या काही ठराविक मागण्या आहे की आम्हाला किमान सव्वीस हजार वेतन देण्यात यावे. बारा वर्षात या बारा वर्षे या योजनेला झालेलं आहे. या बारा वर्षात आम्हाला वेतन जे आहे या तुटपुंज्या वेतनात आम्ही काम करत आहे. त्यानंतर आमचा ई एस आय सीचा प्रॉब्लेम आहे, त्याची पूर्तता करावी. त्यानंतर आम्हाला ॲप्रॉनऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावा आणि जे काही आमचे आरोग्य मित्रांचे समान वेतन आहे बा बाकीच्या कर्मचाऱ्यासारखे आणि आम्हाला सगळ्या सोयी सवलती देण्यात याव्या, असं आमच्या या संपाचे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनात दिलेले आहे.
काय नाव तुमचं?
माझं निखिल राऊत.
महाराष्ट्र केंद्र शासनाची एकत्रित महात्मा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र आजपासून बेमुदत संपावर गेले असून गेल्या वर्षभरापासून पगारवाढी संदर्भात मागणी करून देखील पगारात वाढ होत नसल्यामुळे सर्व आरोग्य मित्र आजपासून बेमुदत संपावर गेले आहेत.
गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील आरोग्य मित्र हे पगार वाढी संदर्भात वारंवार पाठपुरावा करून मागणी करत आहेत. मात्र किमान वेतन कायद्यानुसार देखील आमची पगारवाढ केली जात नाही. या संदर्भात याआधीही आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संपर्क करणार असल्याचे प्रशासनाला कळविले होते. मात्र अद्यापपर्यंत आमच्या मागणीवर कुठलाही विचार न झाल्यामुळे आम्ही आजपासून बेमुदत संप पुकारला असून जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, अशी भूमिका आरोग्य मित्रांनी यावेळी घेतली आहे.
देत नाही. आमची पगारवाढ काम ज्यादा, काम ज्यादा. आरोग्य मित्र मित्राची पगारवाढ.
अ, मी आरोग्यमित्र अरुण जगन ढिवरे, धुळे जिल्हा. आयुष्मान भारत योजना ही केंद्र सरकारची योजना असून व तिला संलग्न अशी महाराष्ट्र सरकारची योजना महात्मा फुले जन आरोग्य योजना, या योजनेचे आम्ही सर्व आरोग्यमित्र आजपासून संपावर बसत आहे. या संपात आमची जी प्रमुख मागणी आहे, जो किमान वेतन कायदा आहे, या कायद्यानुसार आम्हा आरोग्य मित्रांना पगार देण्यात यावी आणि या मागणीसाठी गेल्या आम्ही चार वर्षापासून अ, शासनाकडे, आमच्या कंपनीकडे अर्ज विनंत्या करत आहे, परंतु आमची कुठलीच प्रकारची दखल घेण्यात आली नाही आहे. त्यामुळे आम्ही सीटू संलग्न संघटनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य कर्म कर्मचारी संघटनेअंतर्गत आम्ही हा संप पुकारला पुकारलेला आहे. आणि या संपात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे की आम्हाला कंपनीने किमान वेतनानुसार कायदा कायद्यानुसार आम्हाला पगार देण्यात यावी, जेणेकरून या महागाईच्या काळात जीवन जगण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी आमच्या ज्या जे जीवनमान उंचवण्यासाठी ज्या गरजा असतात ते आमच्या पूर्ण होत नाही आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी फक्त आमची पगारवाढ आहे आणि हा जो संप आहे हा आमचा पूर्ण महाराष्ट्रभर आमचा संप संप आम्ही पुकारलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्यमित्र या संप संपात सहभागी झालेले आहेत. आणि आपल्या या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू शकतो शासनाला की आम्ही गेल्या दोन हजार बारा पासून काम करत आहे. हे काम करत असताना आज आमचे जे आरोग्य मित्र आहेत काहींचे वय चाळीसच्या पुढे चालले गेलेले आहे, भविष्यात त्यांना कुठेच नोकऱ्या नाही आहे. त्यामुळे आम्ही जो इथे एवढा जो टाइम पिरियड दिलेला आहे, जो आम्ही इथे संघर्ष केलेला आहे, ते आमची कुठे तर शासनाकडून कुठे दखल घेण्यात यावी, हीच आमची आपल्या माध्यमातून एक विनंती असेल.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बुलढाणा जिल्ह्यात भव्य दिव्य स्वरूपात साजरी केली जाते. अगदी दिवाळीप्रमाणे उत्साह पाहायला मिळतो. या निमित्तानं बुलढाणा, खामगाव, चिखली, मलकापूर या प्रमुख बाजारपेठेसह लहान मोठ्या बाजारात विविध आकारांचे झेंडे विक्रीसाठी दाखल झालेत. यामुळे संपूर्ण शहर भगवेमय पाहायला मिळते. दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात भगव्या झेंड्यांची खरेदी केली जाते. त्याबरोबरच बिल्ले, माळा, अंगठ्या अशा विविध साहित्यानं बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळतात.
राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या एकत्रित आयुष्मान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य मित्र हे शासन आणि रुग्णांच्या मधला दुवा म्हणून गेल्या दहा वर्षांपासून अतिशय तुटपुंज्या मानधनावर काम करत आहेत. त्यांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन आणि यासह इतर मागण्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून हे आरोग्य मित्र विविध आंदोलन करत आहेत. मात्र त्यांची दखल घेतली जात नसल्यानं सर्व आरोग्य मित्र आजपासून बेमुदत संपावर गेलेत. यामुळे रुग्णालयात योजनेअंतर्गत उपचार घेणाऱ्या रुग्णांची मोठी गैरसोय झाल्याचं पाहायला मिळत आहे. मागण्या मंजूर न झाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा आरोग्य मित्रांनी दिलाय.
मित्र संघटनेचा पगारवाढ, पगारवाढ असं कसं देत नाही.
माझं नाव आरोग्यमित्र रामेश्वर सोळंकी, महाराष्ट्र आरोग्यमित्र राज्य सिफ्टू संलग्न. आम्ही अ, योजनेमध्ये समाविष्ट झालेलो आहे. आम्ही आजपासून संपावर गेलेलो आहे. त्यासाठी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला किमान कायद्यानुसार वेतन हे सव्वीस हजार दिले पाहिजे. आम्हाला दरवर्षी त्यामध्ये दहा टक्के वाढ त्याची झाली पाहिजे आणि एकत्रित आयुष्यमान भारत आणि अ, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना याचं आम्ही काम सर्व पाहतो. यामुळे जर आम्ही संपावर गेलो तर गेलो म्हणजे आहेच, त्यामुळे जर जे पेशंटला नुकसान होणार आहे त्याची दखल सरकारने घेतली पाहिजेत. आमच्या प्रमुख मागण्या ह्या सरकारनं याच्यात विचार घेतला पाहिजेत आणि आज रोजी ज्या पेशंटला जर त्रास काही झाला समजा तर याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. आज आम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हा संप आम्ही कायम करणार आहोत.
पुढची काय तुमची भूमिका असणार आहे?
सर्व राज्यव्यापी पूर्ण महाराष्ट्रभर हा संप चालणार आहे. याची सरकारने ताबडतोब दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी.